गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी शेवग्याच्या शेंगाचा रसा भाजी गावाकडच्या गावरान पद्धतीनं कशी बनवायची ती तुम्हाला त्यासाठी लागणारा साहित्य बघू. शेवग्याच्या शेंगा चिरून धुवून घेतल्यात, चार शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, घरकुल एक रुपयेवाली एक मसाला पुडी घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याचे एक पान घेतलेला आहे, अर्ध फुलपात्र तेल घेतलेला आहे, जिरी मोहरी फोडणीकरिता मिक्स करून घेतलेली आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे पोह्याचा आणि दीड चमचा तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तरीचं तिखट घेतलेले आहे आणि मुठभर शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे. चला तर मग आता भाजी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. तांब्यावर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, झालेला आहे. आता गॅस ही बंद करते. सगळं साहित्य टाकून आता ही मिक्स मी करायला लागली. आता गरम पाणी ओतते. मस्त फोडणी ताट झाकून ठेवणार. खालच्या वरच्या उभीनं चटकीने शेंग शिजते. शिजली का शेंग बघू आपण. मस्त अशी शेंग शिजलेली आहे. मस्त आपली शेंग अशी बनवून तयार झाली. सबस्क्राईब करा. धन्यवाद.